कारण आम्ही हे फक्त पाच अधिकारी आहे त्याच्यामध्ये, ते पाच अधिकारी आम्ही तिथे बसून आमचा कारभार आम्हाला हाकता येणार नाही. आम्हाला महिलांची पण गरज आहे, आमच्यापर्यंत महिला पण आल्या पाहिजेत ना. आम्हाला जो निधी येणार आहे तो आमच्या महिलांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, म्हणून आम्हाला हे ऑफिस मिळणं आवश्यक आहे.
तुम्हाला कुठं पाहिजे?
आम्हाला इथे मुथाळण्यातच पाहिजे.
तीन इमारती आहेत ते सांगतोय ना मी.
हा.
या तीन इमारतीमध्ये
स्वच्छता आणि शिक्षणासाठी आम्हाला एक वनीकरण, वन्यजीव संवर्धन, जलसंधारण याच्यात म्हणजे चार भाग करायला लागतात, अ ब क ड असे चार भाग आहेत. बरं, निधीच्या प्रमाणात आम्हाला 25-25% खर्च करायचे आणि एक इमारत जर बांधायची म्हणजे तुम्हाला ऑफिससाठी तर फार कमीत कमी 3 लाखापेक्षा जास्त रक्कम यायचं म्हणजे ऑफिस होईल नवीन. आणि त्याच्यासाठी इतका मोठा निधी आता तरी डायरेक्ट पैसाच्या याच्यातून उपलब्ध होणार नाही. कोणत्याही एका हेडवर तेवढी मोठी रक्कम बसतच नाही म्हणजे, कारण पैसाला येणारा निधी हा माणशी एका माणसाच्या पाठीमागे 606 रुपयाप्रमाणे येतोय आणि तसं जर 25% प्रमाणे काढलं तर एवढा मोठ्या निधीची सध्या तरी तुमच्या उपलब्ध होणार नाही. दुरुस्तीचा जर विषय असेल एखाद्या म्हणजे या दोन्ही तिन्ही समाज मंदिरांमधून एखाद्या समाज मंदिराला जर ग्रामसभेने जर परवानगी दिली तर त्याची दुरुस्ती करून तुमचं दुसरं काही म्हणजे वस्तू वगैरे द्यायचं असेल तर ते आम्ही हे करायचा प्रयत्न करू, पण नवीन तरी आता तातडीने भेटणार नाही. आम्ही पुढे शासनाला प्रस्ताव पाठवून देऊ, मंजूर होईपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल.
शांत बसा तर ते शाळा खेळतील. वाडीतील टॉयलेट नादुरुस्त झालंय, त्याच्यातून पाणी जात नाही आणि ते टॉयलेट किचन रूम मधील त्याचा लहान पण मुलं आहेत, किचनच्या शेजारी असल्यामुळे त्याचा वास येतो, ते दुरुस्त करून पाहिजे मला.
एक अर्ज द्या.
आणि जेव्हा लाईट फिटिंग झाली त्यावेळी.
ऐका ना, ऐका साधना मॅडम, तुमचा विषय घेऊ आपण, ह्या विषयावर पहिले चर्चा होऊ द्या, तुमचा विषय घेऊ. आता भाऊसाहेबांनी लिहून घेतलाय तो, शेवटच्या याच्यात घेऊ, तर तुमचा एक लेखी अर्ज द्या.
का आमच्या दलित वस्तीकडे ना एकाही ग्रामपंचायतचं लक्ष नाहीये. हा हा मग जाऊ द्या. नाही नाही, हा हा नाही नाही
विषयावर चर्चा होऊ द्या, आपण काय चाललंय, ग्रामसभा नुसती लांबतच चालली, विषयावर चर्चा होऊ द्या.
नाही बरोबर आहे. काय माहिती का काय झालं माहिती का, आज म्हणजे इथून मागं आमच्या दलित वस्ती कोणचं लक्ष नाही, तर इथून पुढे तरी बुवा या ग्रामपंचायतीने आमच्या दलित वस्तीकडे लक्ष द्यावा अशी आमची विनंती. कारण का, कारण या बघा आता आपण आहे त्याचा अंतर्गत आपली आपली ग्रामपंचायत, आपण इथं दोन समाज ST आणि STच. मग तुम्ही जर ग्रामपंचायतीचं मनावर घेतलं तर आमच्या दलित वस्ती सुद्धा कामं आमची होऊ शकतात. तर आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे का आम्हाला आमचा सभामंडप आणि आम्हाला शिवकालीन टाकून आम्हाला आमच्या दलित वस्तीसाठी एक 4-5 हजार लिटरची टाकी बांधून आम्हाला आमची नळ योजना आम्हाला छोटीशी करून द्यावी. आमच्या फक्त दोनच प्रश्न.
खिडक्या, दरवाजे, शौचालय नादुरुस्त आहेत, ते दुरुस्त करून मिळावे ही नम्र विनंती. हो. लहान मुलांना बसावे लागते तिथं, पाणी आत जाते दरवाजातून, तुटलेलं आहे सगळं. ते खिडक्या सुद्धा सगळ्या तुटलेल्या.
पिण्यासाठी विहीर आहे ना, तिचं पूर्ण पाणी आतमध्ये मुरतंय. त्या विहिरीचं हे करा आणि विहिरीसाठी रस्ता, तिथे जाताच येत नाहीये विहिरीकडे, आणि ते लवकर करा म्हणजे. हा, तात्काळ सर्वात आधी ते काम केलं तरी चालेल, कारण एकाही महिलेला किंवा कोणी जे पाण्यात जातं ना, ते जायला वेळच नाहीये, म्हणजे ना रस्ताच नाहीये, पूर्ण पडताय तिथं.
त्यांनी जी सांगितलेली समस्या आहे ती वस्तुस्थिती ठीक सत्य आहे. पावसाचं पाणी वावरामध्ये साठल्यानंतर ते पर्क्युलेशन होऊन विहिरीमध्ये जाते आणि त्यामुळे पाणी अशुद्ध होते. तर या मुताळण्याच्या सार्वजनिक विहिरीच्या जागेचा जो 4 गुंठ्याचा जो सातबारा आपला सरकार नावानं आहे, तर 4 गुंठ्याचा मोजणी करून घेऊन ती जागा आरक्षित करून घ्या आणि ती जागा प्युअर ब्लॉकनं, जेणेकरून कुठल्याही प्रकारे दूषित पाणी विहिरीमध्ये जाणार नाही, या पद्धतीचं ग्रामपंचायतच्या तर्फे उपाययोजना केली जाईल. भाऊसाहेबांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो, भाऊसाहेब, जागेच्या मोजणीच्या संदर्भात त्वरित प्रस्ताव आपण भूमी अभिलेख कार्यालय जुन्नर यांच्याकडे पाठवण्यासाठी तयार करावा.
प्युअर ब्लॉक टाकून देणे, माणसाला बसायला जागा नाही. आणि गावठणवाडी समाज मंदिरापुढं आणि ते लाईट नाही मशानभूमीमध्ये. गावठणवाडीवरती समाज मंदिरापुढं कॉन्क्रिटीकरण करून घेणे.
तो रस्ता आहे टपऱ्यावरचा, तर त्याचं काय करायचं? तो एक महत्वाचा मुद्दा आहे. हा? ऐका, हा बरोबर, पुढे रस्ता आहे, पाठीमागे रस्ता नाही, त्याचं काय करायचं? हा? हा?
आमच्या गोऱ्यावस्तीचा रस्ता, गोऱ्यावस्तीच्या रस्त्याचं काम झालं पाहिजे, कारण आमची लहान लहान लेकरं एवढा गाळ तुडवत येतात शाळेमध्ये, तो आमचा रस्ता झाला पाहिजे.
नमस्ते म्हणून बोलतोय. आमच्याकडे टाकीकडे जाण्यासाठी एक रस्ता बनवून द्या तुम्ही. आणि दुसरं जोशीवाडी पिण्याची पाण्याची टाकी आहे ना तिकडं. दुसरं म्हणणं, आमच्याकडे अत्यंत क्रियाविधी झालाय, तिथं बसायला जागा नव्हती, उभं राहायला जागा नव्हती, त्यासाठी एक सभा मंडप आम्हाला तिथं बांधून द्यायचे. कोणत्याही निधीत तुम्ही आला पण तिथं आम्हाला या वर्षात तेवढा मंडप बांधून द्या, सभा मंडप. जोशीवाडी.
सरपंच एक मिनिट हा. समजा बल गेले, एक मिनिट ऐका, बल जर गेले, एखादा बल गेला, तुम्ही किती दिवसात बसून घेता ग्रामपंचायत म्हणून? हा नाही, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट. अरे समजा एक बल बसवला, तुम्ही किती वर्ष ठेवता? हा?
हा हा वर्षानु फक्त एकदाच येतो बल. आमच्याकडे 2 वर्ष बल नाही आले बरं का भाऊसाहेब, 2 वर्ष बल नाही आले. थांबा हो, एक मिनिट ऐका. कमीत कमी, हॅलो, कमीत कमी वर्षातून एकदा ठीक आहे, पण वर्षातून एकदा बल बसलाच पाहिजे. हा हे मांड विषय चल. हे एक मिनिट, हे बोल चल, बोल.
थांबा, आता ऐका सगळे, शांत बसा. आता आपल्या.